विद्यार्थ्यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी आंबेडकरी समाज पक्ष संघटनातर्फे 29 जुलै रोजी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरूंना प्रशासनाच्या पक्षपातीबद्दल जाब विचारण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन येथे आंबेडकरी समाज पक्ष संघटनेच्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. अध्यक्षस्थानी प्राध्यापक शहाजी कांबळे होते. काही महाविद्यालय विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमांना बगल देत जातीय द्वेषातून मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवर अन्याय करीत आहेत. तसेच प्रवेश फीबाबत सतर्क दक्षता समिती नसल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. याविषयी कुलगुरू यांच्याबरोबर चर्चा करण्यात येणार आहे. यावेळी प्राध्यापक विजय काळेबाग, प्रमोद कदम, रुपाताई वायदंडे, विजय कुशान तसेच अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
विद्यापीठाशी संलग्न असलेल्या कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील बहुजन आणि मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या आणि शिक्षण व्यवस्थेतील अनागोंदी कारभाराच्या निमित्तानं आम्ही विद्यमान कुलगुरू डॉक्टर शिर्के साहेब यांच्याकडं भेटून चर्चा करून या प्रश्नांची निर्गत व्हावी म्हणून वेळ मागितली होती. 18 जून रोजी पत्र दिलं होतं. ज्यावेळी कुलगुरू आणि विद्यापीठ प्रशासन या पद्धतीची चर्चा करण्यासाठी सकारात्मक भूमिका घेत नाही असं दिसलं, त्यावेळी आम्ही आंदोलनाचा हत्यार उपसलं आणि आंबेडकरी चळवळीचं आंदोलनाचं हत्यार उपसल्यानंतर कुलगुरूंनी तातडीनं त्याची दखल घेतली. ही आंबेडकरी चळवळीच्या ऐक्याची ताकद आहे आणि ही ताकद अजून एकवटण्यासाठी आंबेडकरी चळवळीमध्ये फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानं प्रेरित झालेल्या आणि यांच्या विचारधारेवर काम करणारे जे पक्ष, संघटना आणि समाज आहेत, या सर्वांनी मिळून एकत्रित या विद्यमान प्रश्नांशी झगडलं पाहिजे. या प्रश्नांशी संघर्ष करत असताना व्यवस्थेशी आपण झगडतोय. एकट्या दुकट्या संघटनेच्या संघर्षानं यश मिळणं थोडं कठीण आहे. किंबहुना आपण प्रश्न लावून धरू, परंतु त्या प्रश्नाच्या यशापर्यंत पोहोचणं थोडं कठीण आहे. त्यामुळे सगळे एकत्रित येऊन लढूया असा गेल्या कित्येक वर्षाचा प्रघात आमचा आंबेडकरी समाज पक्ष संघटना जनआंदोलनाच्या वतीनं आहे. त्याच निमित्तानं आज बैठकीचं आयोजन करण्यात आलं. रिपब्लिकन पक्षाचे, आंबेडकरी चळवळीतील, दलित महासंघाचे, मातंग समाजाचे, लोकजनशक्ती पक्षाचे, सगळ्या पक्ष संघटनांचे पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडली आणि भूमिका मांडत असताना नव्या नेटानं व्यवस्थेशी संघर्ष करायचा, पर्यायानं शाहू फुले आंबेडकरी अण्णाभाऊ साठेंच्या विचारधारा जिवंत ठेवायची आणि त्यातून या समाजाच्या कर्मचाऱ्यांना, प्राध्यापकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यायचा हे ठरलं. त्यासाठी कुलगुरूने आपल्याला 29 जुलै ही भेटायची वेळ दिलेली आहे. यावेळी आम्ही त्यांना भेटणार नसून भेटणार आहोत आणि भेटताना आजपर्यंतच्या ज्या समस्या आहेत ह्या अधिक व्यापक पद्धतीनं तिथं मांडून त्याची सोडवणूक कशी होईल.